राजकारणातलं सुसंस्कृत व्यक्तिमत्व आणि हा बॅनर सगळ्यात भारी लावलाय भल्या भल्यांचा टप्प्यात आला की करेक्ट कार्यक्रम करणारे नामदार जयंतरावजी पाटील साहेब नगर दक्षिणचं खर तर ज्यांचं लोकसभेमध्ये ज्यांची ओळख करून देताना आमचीच छाती म्हणजे भले तिकड छप्पन चा, चा, इंचाची छाती असणारे सांगतात पण ज्यांची ओळख करून देताना आमची एकशे बारा इंचाची छाती होती ते आमचे जायंट किलर सहकारी खासदार निलेशजी लंके साहेब ही नगर जिल्ह्यातली जी सगळी जादू होती या जादूचे पडद्यामागचे तर सूत्रधार आमचे राजेंद्र तात्या फाळके आमदार सुनीलजी भुसारा ज्यांनी आपल्याला मगाशी मार्गदर्शन केलं ते जी के भाई शेख सुनीलजी गवाणे बाबासाहेबजी जाधव संदीपजी वरपे जय जैव, जयवंतजी वानोळे विजय देशमुख ताई भांगरे कैलाजी शेळके सुरेशजी गडाख दिलीपजी भांगरे सुरेखाताजी शेळके सुधीरजी मस्के परीक्षितजी भोर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डोक्यावरचं बापाचं छत्र हरवलं तरी सुद्धा ज्यानं आपला राजकीय बाप बदलला नाही ते माझे युवा मित्र सहकारी अमितजी भांगरे फार जास्त काळ बोलणार नाही उशीर झालाय सगळ्यांनी सगळे मुद्दे खर तर बोलून झालेत झाले -पूर का नाही उशीर झालाय याची पुरेपूर कल्पना आपल्याला जयंत पाटील साहेबांचं खरं तर भाषण ऐकायचंय पण अकोले तालुक्यात आल्यानंतर विशेषतः जो तालुका हरिश्चंद्रगड असेल कळसूबाईच्या शिखराचा अभिमान जो तालुका सांगत असेल जो तालुका भंडारदारा धरणाचा सा अभिमान सांगत असेल म्हणजे लहानपणी आम्ही लिहायचो महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर कोणतं तर कळसूबाईचं शिखर पण तालुक्याची मान मात्र जर झुकली असेल तर ती गद्दारीमुळे झुकली इथल्या लोकप्रतिनिधींच्या गद्दारीमुळे झुकली हे खेदान नमूद करावं लागतं सांगणारे सांगायला येतील आम्ही ही काम आणले आम्ही ती काम आणली एक साधी गोष्ट विचारतो एक गावात एक पोरग होतं त्या पोरानी आई बापानी लहानपणी हाताची हाकड हाडाची काड करून पोराला मोठं केलं पोराला मोठं केलं पोरग नाव रुपयला आलं पोरानी पोरा चांगला बंगला बांधला आणि पोरानी बापालाच घराच्या बाहेर काढलं तर पोराला चांगलं म्हणाल का आ? जे तुम्ही म्हणताय असं विशेषण असलेला आमदार हा स्वाभिमानी महाराष्ट्रातल्या कुठल्याच मतदारसंघातल्या सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेला हवा असेल का तुमचा निर्णय झालाय वेगळं काय सांगायचंय म्हणजे ही सभा ही केवळ शिवस्वराज्य यात्रेची सभा नाही ही शिक्का मोर्तब करणारी सभा आहे की अकोले विधानसभेचा आमदार हा महाविकास आघाडीचाच आमदार होणार यावर शिक्कामोर्तब करणारी सभा आहे ना अभिनंद भाऊ मगाशी मी तुमचं भाषण ऐकतो मला खरंच अभिमान वाटला मी भंडारदऱ्याला जेव्हा आलो होतो तेव्हा माझे स्नेही स्वर्गीय अशोकरावांबरोबर माझी जेव्हा चर्चा झाली होती तेव्हा शांतपणे बाजूला उभा असणारा हा युवक आज उरात एवढी मोठी स्वप्न बघून तालुक्याचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतोय याचा खरोखर अभिमान आहे याचा खरोखर आनंद आहे आणि तुम्ही जी संकल्पना मांडली मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची संकल्पना मांडलीत माझी जयंत पाटील साहेबांना विनंती आहे की या पद्धतीची मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल केवळ अकोले तालुक्यात नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावीत आणि दुसरी संकल्पना मला फार आवडली ती म्हणजे महिला दूध संघाची संकल्पना कारण महत्वाची गोष्ट लहानपणी गोष्ट वाचली होती तुम्ही सगळ्यांनी माझ्या माता मावल्यांनीच गोष्ट सांगितली असेल एक शेतकरी होता शेतकऱ्याला चार पोरं होती शेतकरी जेव्हा जायला जेव्हा शेवटच्या खटका मोजत होता तेव्हा पोरांना जवळ बोलवलं आणि पोरांना त्यांनी सांगितलं वावरात खजिना पुरून ठेवलाय कारण चौघी पोर आळशी झाली होती आईदी झाली होती बाप देतोय म्हटल्यानंतर जागं बसून खाणारी झाली होती म्हणून जाता जाता बापांनी सांगितलं की शेतात खजिना पुरून ठेवलाय बाप गेला अंत्यसंस्कार करून पोरं आली म्हटली बापांनी सांगितलं तर एवढी इच्छा तर पूर्ण केली पाहिजे पोरांनी शेत खडून काढलं आधी नांगरून काढलं सगळं झालं खजिना काय हाताला मिळाना गावात एक सुरता माणूस होता तो म्हटला बाबा नो आता एवढं शेत नांगरून झालंय तर पेरणी तरी करा ती पेरणी केली पोरांनी पीक चांगलं आलं पाऊस पाणी चांगलं झालं पीक चांगलं झालं आणि जेव्हा पीक कापडी झाली त्यानंतर त्या शाहण्यासुरत्या माणसाने सांगितलं तुमच्या बापांनी सांगितला बापा तो खजिना आईता बसून खायचा नव्हता तो खजिना कष्टाने कमवायचा होता तिथं स्वाभिमान असतो आणि म्हणून जेव्हा दूध संघाची तुम्ही संकल्पना मांडली विचार करा दिवसाला दहा वीस लिटर तर दूध घालतं का दहा लिटर हा शंभर लिटर दिवसाला जर दूध घालत असाल राजू तर दिवसाचं नुकसान झालं हजार रुपये महिन्याचं नुकसान झालं तीस हजार रुपये आणि घ्या हातात पंधराशे जर दहा लिटर जरी दूध घालत असाल तरी दिवसाचं नुकसान झालं तुमचं शंभर रुपये महिन्याचं नुकसान झालं तीन हजार रुपयाचं तीन हजार रुपयाचं जर नुकसान जर भरता आलं असतं तर पंधराशे रुपये देऊन माननीय मुख्यमंत्री त्या दिवशी व्यासपीठावरून विचारत होते आले का पैसे आले पैसे आले का पैसे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचा मुख्यमंत्री जेव्हा व्यासपीठावरून विचारतो आले का पैसे आले का पैसे आले का पैसे बसलेल्या प्रत्येकाच्या मनात होतं खिशातून दिले का खिशातून दिले का खिशातून दिले का अरे चप्पल घालतो पायात त्या चपलेपासून मरणाच्या वेळी तिरडीवर कापडा अंतरतो तो पर्यंत प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लावता त्यातून तुम्ही पैसे देता पण आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या गुजरातच्या शेतकऱ्यांना चाळीस रुपये दुधाला भाव मिळतो मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी तुमचं काय घोडं मारलंय आमच्या दुधाला का चाळीस रुपयाचा भाव देत नाही आणि जेव्हा गुलाबी जॅकेट ये जा वाले येतील त्या गुलाबी जॅकेटवाल्यांना जरूर हा प्रश्न विचारा ज्यांच्या मांडीवर जाऊन तुम्ही बसलाय त्यांच्याकडच तुम्हाला जागा राहिली नाही येऊन गेले आता सहा तारखेला परत येणार आहे आचारसंहिता लागायच्या आधी जेम तेम पंचेचाळीस का चाळीस जागा मिळणार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जेमतेम चाळीस की पंचेचाळीस जागा मिळणार आहेत मिळू शकतात जर आत ठेवलं तर असं पत्रकार सांगतात मी काही म्हणत नाही पण त्यांना जरूर हा प्रश्न विचारा की ज्या आदरणीय पवार साहेबांचं नाव सांगून दोन हजार एकोणीस ला मतं मागितली त्या आदरणीय पवार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका या उक्तीचं प्रत्येक वेळी पालन केलं त्या शेतकऱ्याच्या कांद्याची माती होत असताना त्याच्या टमाट्याची माती होत असताना त्याच्या कापसाची माती होत असताना त्याच्या सोयाबीनची माती होत असताना तुम्ही कधीच का तोंड उघडू शकला नाहीत हा प्रश्न जरूर विचारा कारण कांद्याला भाव चढले निर्यात बंदी झाली टमाटाला भाव चढले नेपाळहून टमाटा आयात केला सोयाबीनला भाव चढले सोयापीन आयात केली कापसाला भाव चढले ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला आणि ही सगळी परिस्थिती तुमच्या देखत होती रस्त्यावर दगड पडलाय सांगणारे लई असतात दगड उचलून बाजूला करणाऱ्याच्या मनगटात ताकद आणि उरात हिंमत लागते आणि म्हणून सगळ्यांनी सांगितले दगड पडलाय शेतकऱ्याच्या नशिबात हा दगड जर उचलून बाजूला करायचा असेल तर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील बिरसा मुंडा असतील तंट्या नाईक असतील यांचा आदर्श समोर ठेवावा लागेल तुम्हाला येऊन कोणीतरी सांगाल हो भूमिका घ्यावी लागली का तर विकासाची भूमिका घ्यावी लागली आणि यांचे हात दगडाखाली अडकले होते म्हणून यांना लाचारी पत्करावी लागली हा इतिहास बदलता येणार नाही आणि मग जेव्हा येतील आणि जेव्हा सांगतील की काम येणार होती प्रोजेक्ट करायचे होते म्हणून या गोष्टी करायच्या होत्या हा मला जरा चांगले टक्के होते म्हणून टक्केवारी विषयी मी काय बोलत नाही ही काम जेव्हा घ्यायची होती हाच विचार जर बिरसा मुंडांनी केला असता हाच विचार जर राघोजी हाच विचार जर तंट्या नायकांनी केला असता तर त्यावेळी आज त्यांचं नाव आपण घेतो कारण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील बिरसा मुंडा असतील तंट्या नाईक असतील यांनी सल्तनती समोर जुलमा समोर गुडघे टेकले नाहीत ताठ मानेन संघर्ष केला म्हणून तुमचा आणि आमचा स्वाभिमान हा कायम राहिला नुसतं एवढं म्हणून चालणार नाही राघोजी भांगरे करे पुकार राघोजी भांगरे करे पुकार जर उलगुलांचा सा विचार असेल हा संपूर्ण क्रांतीचा सा विचार असेल तर हा क्रांतीचा विचार करत असताना माझ्या आदिवासी बांधवाचा माझ्या शेतकरी बांधवाचा माझ्या माता भगिनीच्या हिताचा विचार झाला पाहिजे माझ्या आदिवासी बांधवाचा आज हिरडा जातो किती खरेदी करतात ऐंशी शंभरांनी हिरडा जातोय पाहिजे आपल्याला एकशे ऐंशी ते दोनशे रुपयाचा दर एकशे ऐंशी दोनशे रुपयाचा दर होत असताना ज्यांनी विकासाच्या बाता मारल्या असतील विकासाच्या गप्पा मारल्या असतील त्यांनी हिरड्याचा प्रोसेसिंग प्लांट हा या तालुक्यात का झाला नाही याचा विचार केला पाहिजे म्हणजे मगाशी अनेकांनी उल्लेख केला की या तालुक्यातली जनताला आता बनकर फाटा बघायची फारशी इच्छा नाही आळ्या फाट्याला कामाला जायची फारशी इच्छा नाही जर बनकर फाटा आपल्या नशिबातला नाळे फाटा कमी करायचा असेल तर या तालुक्यात रोजगाराच्या संधी उभ्या राहिल्या पाहिजेत आणि या रोजगाराच्या संधी उभ्या करत असताना आता या पवार साहेबांच्या विचारानं जाणाऱ्या अकोले तालुक्यानं स्वाभिमानाची निवड केली पाहिजे एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि तुमची रजा घेतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद खासदार साहेब